मित्रांनो, आज लय मस्त जबरदस्त बोकडाच्या मटणाचा बेत आहे बघा. तर पिटली अशा प्रकारे चूल, आधी पाणी गरम करून घेते बघा. पातेल्यात पाणी ठेवती, पुन्हा कोथिंबीर नीट करती, खोबरं चिरती, लसूण सोलून घेती आणि मग तोपर्यंत पाणी गरम झालं का काढून ठेवते दुसऱ्या भांड्यात. तापलं बघा पाणी, आता ही काढून घेते तो पातेल्यात गरम पाणी काढून घेते आणि पुन्हा आता.
अगं अंधारच झाला की अगं झटक्यात.
अंधार आता दिवस मावळायच लागला होता ना.
लगा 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 लगा, काय खळा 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 उकाळलंय र.
पाणी.
आणू जा पलीकडे तिकडे पोळल इथं, जावा तिकडे पलीकडे, जावा तिकडे खुर्ची घेऊन.
आता मटण ठेवती धुवून धुवून ते ही कालवून त्यात.
पोळल पोळल बघ.
नाही पळत, लगेच लांब ठेवते इकडं. ते मटण आहे बघा, अर्धा किलोच्या वर आहे मटण.
500 रुपये आणलंय.
हे मसाला बारीक करून घेतला का पाणी तापस तर लसूण, कोथिंबीर, जिरं, खोबरं हे काही बारीक करून आणून ठेवलं.
बोकडाचं मटण आहे बोकडाचं, जबरदस्त बेत.
बोकडाच्या मटणाचा झणझणीत तिखटाचा. आता ही धुवून घेती. घेतलं बघा धुवून. आता आता ह्यात कालवायचं हळद, मीठ.
उरक उरक तिकडे लाल भडक जाळ जळायला लागला.
हा, जळायला लागला. आता हे करायचं म्हणल्यावर टाइम लागणार.
टाक त्यात खाना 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 मसाला.
हळद टाकते की.
रंगव चांगलं.
होय होय.
टाकली बघा हळद मित्रांनो. मीठ टाक आता.
तर मीठ टाकते.
टाक अजून. हा कालव.
अगं मला माहिती आहे की मला बरं शिकवायला लागलं स्वयंपाक आज नवं व.
अगं तुला माहित नसलं मी सांगते ग.
नसलं म्हणजे सांगा की, पर असले अहो कशाला सांगताय.
ठेवलं बघा मित्रांनो पातेलं बरं का. आता झटक्यात एका अर्ध्या तासात शिजतंय बघा.
चढवलं पातेलं एकदाच. खाली लाकडं आहे ती, चुलीवर म्हणलं का लगेच शिस्त.
लाकडं कोणी आणली ती?
हा, माझ्या नवऱ्यानं आणले ती लाकडं, मांदाची आयती पडलेली.
हा. मग आई ती बिन मॅस काढून टाकली जेसीबीनं.
ही फुकारी आहे बघा, शहरातल्या लोकांनी कुणाला बघाय भेटत नसली तर जाळ फुकायची.
<laughs> हे बैलाची सापती आहे.
हा,
आमचे वडील बैल हलत होते त्यावेळेची सप्ती आहे ती बैलाची आमच्या. त्याचं ती सप्ती काढून ती ठेवली आहे ना का ती.
ह्यात दाखवा बरं, पाणी संपलं का बघू, यातलं आटलं का?
संपलं.
आटलं.
कोरड कट आहे वत तेल आता.
आता तेल वत्ती बघा, कारण तेल मीठ असल्याशिवाय तर पाणी सुटत नाही. हळदी मिठात आधी वापरून घ्यायचं, चांगलं शिजवायचं आणि मग मसाला भाजायचा बघा. मसाला टाकला का नाही तर करपत लगेच.
तेल हलव पळीनं सगळीकडं पूर्ण.
तर तुम्ही मापले का मी किती पाळ्या टाकली या?
मापले द्या, तू हे कर, पळीनं तेल हलव.
हलवती हलवती पळी नसतं हलवायचं. वाव, बघा हे अशी हलवती मी.
हा
हे तेल जरा कडू देते कडा कडा कडा, आणि पुन्हा ही मटण टाकते.
लगा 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 रांगा लागले की लगा,
मग
जबरदस्त हळद बिळद लावून रांगलंय बघा. आता
ताजं ताजं मटण आणलं होतं.
टाकल्यानंतर तर लय उडी हाणणार आहे बघा हे. राठा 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 नुसतं कमरेचं मटण आणलंय बघा,
कसं आहे कमेंट मध्ये सांगा. मटण
जबरदस्त. कसं आहे मटण?
नवऱ्यानं आणलंय व.
हा त्याला कारभारी लागतो घराचा चांगला. पाडशील खाली टाक. टाकलं बघा मित्रांनो. आता हॅलो कना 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 वर ताट ठेवायचं नुसतं बघ, पाणीच कसं सुटते, राटा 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 शिजतंय आता.
वाय वाय वा साहेब, मला माहित आहे रटा रटा पाणी सुटतंय. ठेवलं बघा झाकून, आता चरा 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 पाणी सुटतंय, वाजतंय बघा कसं गुदू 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 वाजतंय. या एक बारे उघडून बघते याला पाणी किती सुटलं. अगो बया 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 बया, पाणी तर बकळ सुटलंय.
लगा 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 चांगलंच पाणी सुटलंय काय रे, नाद भरी नुसतं.
मग
हलव कदा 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 कदा.
का हलवायचंय, पाणी सुटलंय मिठाचं नुसतं, हळदी मिठाचं
अग त्याला एकदा हे केलं म्हणजे काय टेन्शन नाही. अजून एकदा झाकलं का
शिस्त येत मग गिर
शिस्त याच जबरदस्तच, त्याला लय उशीर लागत नाही.
मी नावाने शिस्तय, खोटावानी खायच्या वाणी. मग
अग त्याला जाळ कसा आहे, धडा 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 नुसता.
घालतय कोण
अगं लाकडं आणली कोणी,
चुलीत घातली कोणी
तो तू माझ्या पुढची निघाली दोन.
मग.
इथं मसाला ठेवलाय बघा मित्रांनो जबरदस्त. आता थोड्याच वेळात मसाल्याचं आगमन होत आहे बघा.
हा त्याच्यासोबत मैत्री करायची मसाल्याचे मटणाचे.
हा TRP वाढवायचा त्याचा.
<laughs> आता वापरलंय बघा. आता ह्यात टाकायचा ही मसाला बघा, ही मसाला टाकते असा. आता कोथमीर जिरं खोबरं सारच घेते टाकून की ह्याच्यात. आता बघा हे टाकलं आणि आता ह्याला गरा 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 हलवून घेते.
मसाला मिक्स करते, तेलात भाजतय म्हणजे तेलात असं भाजवते की ह्याला. कसं दिसतंय मसाला टाकल्यावर? गोड झारच दिसतंय. थोडस झाकती म्हणजे मसाल्याला बी चरका बसतोय. 2च सेकंद बास. आता हे काढलं, अजून एकदा हलवते का तर मसाला भाजायला टाइम लागत, तेलात लगे भाजतो या. तर आपल्यालाच होतं मटण शिजलं एवढं मटण, मसाला काय चीज आहे त्याच्यामुळं. आता ह्याच्यामध्ये वटायचं पाणी. आता तुम्ही म्हणसाल मटण मसाला टाकला नाही, तर मी मटण मसाला जरा लेट टाकते, कारण पोरांना मिठाचं काढायला लागतंय. जरा लाल जरी दिसलं तर पोरं खात नाही ती, म्हणून या काही पातेलं पोळतं या फडक्यानं धरती. वाव, बस आधी आता एवढ्यात शिजवून घ्यायचं. आणि मग पाणी ठेवते माग. पोरासनी काढलं बघा हळदी मिठाचं, तिखट खात नाही ती व, त्यांच्यासाठी काढावं लागतंय हळदी मिठाचं. एवढं त्यांना चिकार झालं बघा. आता त्यात टाकते चटणी. आमच्याकडचे पद्धत कशी तुमच्याकडचे कशी सांगा. आता टाकते बघा मसाला, आता रंगवती याला बघा. ही फुटायचं कोणी कोण बघा, ही मसाला टाकते आता. बारकी पुडी आहे व धागाली, ही सगळीच लागते एवढी एवढ्याला. बाकी दुसरं काय तसलं पेस्टान फिस्टान आम्ही काय टाकत नाही. एवढा मटन मसाला तेवढा टाकतो आम्ही.
चटणी टाकी,
कारण चटणीत आपल्या सगळं जायचं प्रकार. बघा हे हे तिखट टाकलं का नुसतं गरगरीत कलर येतो याला. हा बस, एवढ्यात कालवण रंगणारच.
लगा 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 मित्रांनो, उकळे हाणायला लागलं बरं का. आणि कसं वाटलं आपला व्हिडिओ आणि कशी तरी आले बघा एवढे एवढे मसाला मध्ये, नक्की सांगा कमेंट मध्ये.
कमेंट मध्ये सांगा.
भेटू आता पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत.
Bye bye.